रुद्रो बहुशिरा बभ्रुर्विश्वयोनिः शुचिश्रवाः अमृतः शाश्वतस्थाणुर्वरारोहो महातपाः. रुद्र प्रलयकाळी सर्व जगताचा संहार करतेवेळी सर्वांना रडविणारा. रु म्हणजे वाणी, जो वाणी देतो, बोलवितो किंवा रु म्हणजे दुःख वितळवितो, जो स्वतःच रणांगणावर मोठ्याने गर्जना करतो असा. बहुशिरा ज्याला पुष्कळ शिरे आहेत असा. बभ्रू लोकांचे भरणपोषण करणारा. विश्वयोनी जो सर्व विश्वाचे उत्पत्तिस्थान आहे. शुचिश्रवा ज्याची श्रव म्हणजे नावे किंवा कीर्ती ही अत्यंत पवित्र आहेत असा. अमृत जो कधीही मृत्यू पावत नाही. शाश्वत स्थाणुः शाश्वत म्हणजे तिन्ही काळी स्थिर स्वरूपात टिकून राहणारा. स्थाणू म्हणजे खांब, सर्व विश्वाला लोकांना जो स्थिर स्वरूपाचा आधार आहे. वरारोह ज्याचा अंकभाग म्हणजे मांड्या सुंदर श्रेष्ठ आहेत असा. किंवा ज्याची प्राप्ती करून घेणे, ज्याच्याशी एकरूप होणे हे पुन्हा परत येणे भाग नसल्याचे श्रेष्ठ नसल्याने श्रेष्ठ आहे. महातपाहा ज्याचे तप म्हणजे सृष्टीविषयक ज्ञान, प्रताप, ऐश्वर, श्रम करण्याची शक्ती ही अत्यंत मोठी आहे असा. सर्वगः सर्वविद्भानुर्विश्वक्सेनो जनार्दनः वेदो वेदविदव्यंगो वेदांगो वेदवित् कविः. सर्वगस ज्याचा ज्याचा संचार सगळीकडे आहे वा कारण रूपाने जो सर्वव्यापक आहे. सर्वविद भानू सर्वविद म्हणजे सर्व जाणणारा, सर्व मिळविणारा. भानू म्हणजे प्रकाश करणारा, जो सर्व जाणतो आणि प्रकाशतो तो. विश्वक्सेन ज्याला पाहताच दैत्यांच्या व शत्रूंच्या सेना घाबरून इतस्ततः पळून जातात. जनार्दन जो जनांचा दुर्जनांचा नाश करतो वा दुष्टांना जो अधोगतीला नेतो किंवा जन म्हणजे भक्तजन ज्याच्याजवळ इहलोक परलोक सुखाची याचना करतात तो. वेद जो वेदरूप ज्ञानरूप आहे वा जो ज्ञान प्राप्त करून देतो तो. वेदविद ज्याला सर्व वेदांच्या अर्थाचे यथावत ज्ञान आहे, जो सर्व वेदांना जाणतो तो. अव्यंग ज्याचे ठिकाणी कोणतेही व्यंग, अपुरेपणा, दोष नाहीत असा किंवा जो व्यक्त होत नाही, प्रकट होत नाही. वेदांग वेद हे ज्याचा अंगभूत आहे असा. वेदविद जो वेदासंबंधी विचार करतो. कविही जो सर्व काही अंतर्बाह्य पाहू शकतो वा वेदांसारखा सर्वश्रेष्ठ वेदांसारखी सर्वश्रेष्ठ शब्दरचना ज्याच्या सहज निश्वासावाटे प्रगट झाली असा.